सगळीकडे नववर्षाची धामधूम होती. राज्यभरात ठिकठिकाणी हजारो पोलिसांचा खडा पहारा होता. मात्र रात्रभर न्यू इयर सेलिब्रेशन बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांना अचानक एका मोठ्या आंदोलनाकडे आपला मोर्चा वळवावा लागला. या आंदोलनात अनेक ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलं, पेट्रोल पंप बंद ठेवण्यात आले, जाळपोळही झाली. पोलिसांच्या गाडीवरच नाही तर थेट पोलिसांवरही हल्ले करण्यात आले. सध्या देशातल्या आणि राज्यातल्या रस्त्यांवरचं वातावरण ज्या गोष्टीमुळे तापलंय ती म्हणजे ट्रक चालकांचा संप. अशी कोणती घटना घडली आणि कोणता कायदा आलाय ज्यामुळे ट्रक चालकांनी आंदोलन करावं लागतंय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव, Gajawajaमध्ये तुमचं स्वागत आहे. भारतात रस्ते अपघात मोठ्या प्रमाणात घडतात, त्यामुळे अपघाताच्या या वाढत्या घटनांबाबत केंद्र शासनाने कठोर उपाययोजना करण्याचं ठरवलं आणि नवीन मोटार वाहन कायदा म्हणजेच न्यू मोटार व्हेकल ॲक्ट लागू केला. या कायद्याअंतर्गत अपघात घडल्यास वाहन चालकाला 10 वर्षांची शिक्षा आणि 7 लाखांचा दंड होणार आहे. याशिवाय या कायद्यानुसार ट्रकमुळे एखादी व्यक्ती जखमी झाल्यास त्या व्यक्तीला तात्काळ हॉस्पिटलला नेलं पाहिजे, अन्यथा ही शिक्षा लागू होईल. याच्या विरोधातच राज्यभरातल्या मालवाहतूक करणाऱ्या ट्रक चालकांनी काम बंद आंदोलन सुरू केलं आणि संप पुकारला. रास्ता रोकोसोबतच जाळपोळ सुरू झाली. टँकर चालक सुद्धा आंदोलनात सामील झाल्याने पेट्रोल पंप बंद पडले. मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. अचानक या आंदोलनाला हिंसक वळण लागलं आणि पोलिसांवरही हल्ला झाला. यावर अनेक ट्रक चालकांनी आपलं म्हणणं मांडलंय. वर्षानुवर्षे आम्ही वाहन चालकांचे काम करतोय, त्यावरच आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. जर अपघात प्रकरणी अशी शिक्षा झाली तर आम्ही करायचं काय आणि जगायचं कसं? कोणी मुद्दाम अपघात करत नाहीत, तर कधी अनावधानाने एखादी घटना घडते, त्यामुळे इतकी मोठी शिक्षा देणं चुकीचं आहे. सध्या देशभरात मालवाहतूक व्यवसायात 27% चालक कमी आहेत. त्यात असा अतिकडक कायदा केल्याने नव्याने भरती होण्यासाठी कोणताही चालक तयारच होणार नाही, अशी भीती चालक संघटनांनी व्यक्त केली आहे. भारतात सध्या 28 लाखांहून जास्त ट्रक चालक आहेत. या ट्रकवर 50 लाखांहून जास्त लोक काम करतात. अशा परिस्थितीत ट्रकमुळे होणारे रस्ते अपघातही सर्रास घडत आहेत. त्यामुळे सरकारने हा नवीन कायदा आणल्याचं बोललं जात आहे. अखिल भारतीय ट्रक संघटनेचे अध्यक्ष बाल सिंग यांनी या आंदोलनावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की हे आंदोलन चालकांनी उत्स्फूर्तपणे केले आहे. संघटनेचं अधिकृत आंदोलन अद्याप सुरू झालेलं नाही. अपघातग्रस्ताला मदत करण्यात आमची इच्छा असते, मात्र अशा वेळी आमची चूक नसतानाही परिसरातील नागरिक आमच्यावर हल्ला करतात. प्रसंगी आमचं वाहन पेटवलं जातं. अशा वेळी जीव वाचवण्यासाठी आमच्या चालकांना पळून जावं लागतं. अपघातास कारण असल्यास शिक्षा ठोठवा, त्याला आमचा विरोध नाही. मात्र अपघातग्रस्तास मदत करण्याचा प्रयत्न केला आणि लोकांनी हल्ला केला तर कोण जबाबदार असणार? एकंदरीत या आंदोलनामुळे सगळंच ठप्प झालंय. नागरिकांचेही प्रचंड हाल झाले आहेत. या कायद्यामुळे अनेक प्रश्नही निर्माण झाले आहेत. त्यामुळे आता वातावरण शांत करण्यासाठी केंद्र सरकार काय निर्णय घेत आहे हे महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.